कोल्हापुरातील भूमी अभिलेख कार्यालय म्हणजे असून अडचण नसून खोळंबा ठरतंय. या कार्यालयातील कारभारात अनियमितता होत असून भोंगळ कारभाराच्या अनेक तक्रारी शिवसेनेकडे येत आहेत. या कार्यालयातील प्रमुख अधिकारी कुठे आहेत हे कर्मचाऱ्यांना माहिती नाही आणि कर्मचारी काय करतात हे अधिकाऱ्यांना माहिती नाही, असा रामभरोसे कारभार या कार्यालयात सुरू आहे. या ठिकाणी एजंटांची साखळी निर्माण झाली असून सर्वसामान्य नागरिक, शेतकरी बांधवांची राजरोज लूट सुरू आहे. हा भोंगळ कारभार तत्काळ थांबवावा, अन्यथा कार्यालयाला टाळे ठोकू, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख रणजित जाधव यांनी दिलाय. जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयातील भोंगळ कारभाराबाबत शिवसेनेच्या शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. शिवसेनेच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या निवेदनामध्ये शेतकरी आणि मालमत्ता धारकांनी गेल्या तीन चार वर्षांपासून पैसे भरले, परंतु अद्याप त्यांची मोजणी झाली नाही. मात्र धनदांडग्या लोकांची मोजणी मात्र तत्काळ पूर्ण केली जाते. साध्या मोजणीचे शुल्क भरूनही धनदांडग्यांची अति अति जलद मोजणी झाल्याची उदाहरणं आहेत. काही धनदांडग्यांच्या मोजणीचे पोटहिस्सेही चुकीच्या मार्गाने पूर्ण केले जात आहेत. बऱ्याच ठिकाणी पूर्वी कार्यालयानं दिलेल्या हद्दी खुणा जाणून बुजून चुकीच्या दाखवल्या जात आहेत. धनदांडग्यांचे मोजणी शीट पूर्ण करताना त्या गटाची मोजणी अपूर्ण असतानाही पोटहिस्सा मात्र त्वरित पूर्ण करून दिला गेला. संबंधित शेतकऱ्यांनी यापूर्वी मोजणी शुल्क भरलेले असतानाही मोजणी केली नसल्याचं सांगितलं. मालमत्तेसंबंधी कामं भूमी अभिलेख कार्यालयाकडे असतं. पूर्वी फेरफार किंवा आखीव पत्रिकेचं काम हे हस्तलिखित पद्धतीनं करण्यात येत होतं, परंतु आता ही कामं ऑनलाईन पद्धतीनं होतात. ऑनलाईन प्रणाली नव्यानं सुरू झाल्यानंतर यामध्ये काही अडचणी येत होत्या, परंतु त्यानंतर ऑनलाईन प्रणालीत सुधारणा करण्यात आली. जेव्हा काम होण्यास सुरुवात झाली तेव्हा येथील कार्यालयातील फेरफारची कामे करणाऱ्या कर्मचाऱ्यांची बदली झाली. परिणामी ही कामं ठप्पच पडली आहेत. त्यामुळे नागरिकांची कामं पुन्हा खोळंबली आहेत. या संदर्भात येथील अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. यासह भूमी अभिलेख कार्यालयाअंतर्गत वारसा नोंदची अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. यासाठी अर्थपूर्ण व्यवहार केले जात असल्याच्या तक्रारी होत आहेत. या सर्व कामांसाठी एजंटांची साखळी तयार झाली असून नागरिक व शेतकऱ्यांची राजरोस लूट होत आहे. हा भोंगळ कारभार तत्काळ थांबवावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने कार्यालयात टाळे ठोकू, असा इशारा देण्यात आलाय. यावेळी महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, उपजिल्हा प्रमुख रमेश खाडे, तुकाराम साळोखे, शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.